Laxminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की जान्हवी आता पोलिसांना सापडलेली असते. ती बेशुद्ध अवस्थेमध्ये समुद्रकिनाऱ्यावर पडलेली असते. तिथेच विश्वाचे बाबासुद्धा पोहोचलेले असतात. जान्हवी आता पोलिसांच्या तावडीतून सुटण्यासाठी ती लपून छपून एका गाडीमध्ये जाऊन बसलेली असते आणि योगायोगाने ती गाडी विश्वाच्या बाबांचीच असते आणि जान्हवीमुळेच विश्वाच्या बाबांचा ॲक्सिडेंट होता होता वाचलेला असतो आणि विश्वाच्या बाबांचा जीव वाचलेला असतो. त्यानंतर जान्हवीला काहीही आठवत नसतं, तिची स्मृती गेलेली असते आणि मग विश्वाचे बाबा तिला म्हणतात की तू आता माझ्याच घरी राहायला चल, तिला कोणीही नाही असं ती त्यांना सांगत असते. आणि मग विश्वाचे बाबा आता जान्हवीला आपल्याच घरी घेऊन आलेले असतात. काय आता विश्वा आणि जान्हवीची पुन्हा भेट होईल का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. विश्वाचे बाबा आईला म्हणतात की या मुलीमुळेच आमचा जीव वाचलेला आहे, तर आपण आता या मुलीला आपल्या घरामध्ये आसरा देऊया, ही अगदी निराधार अशी मुलगी आहे. आणि विश्वा जेव्हा जान्हवीला बघतोय तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली आपल्याला पाहायला मिळते आहे, कारण की जयंतने ज्या मुलीला मृत घोषित केलेलं असतं ती जान्हवी त्याच्यासमोर जिवंत उभी राहिलेली असते.